Hi friend, good morning. बघा मित्रांनो, किती
गुड मॉर्निंग काय बाजी.
छान वातावरण आहे आज. बाहर तरफ धुआ धुआ और तुम लो जलाने की बात करते हो. हर तरफ धुआ धुआ आहे आज. छान वातावरण आहे. पाऊस पडला
दीवाना पागल मेरा हो गया, हो गया मेरा.
आज. कोण ना मिट्टू कोर आला. बघा मित्रांनो, आमच्याकडे धुवारी पडत आहे. धुवारी
पागल मेरा
गेट लावलेला आहे, बाहेर पण नाही जात आहे. चालेल.
दीवाना पागल मेरा हो गया.
बघा किती धुवारी पडत आहे आज.
धुकं म्हणजे धुकं धुकं पडलेलं आहे म्हणून धुकं.
धु
धुवारी नसेल म्हणतो.
धुवा धुवा आहे आता. तिकडे बा किती पडले.
वाटते वाटते.
माय, सकाळी सकाळीच आज धुवा पडत आहे.
हा,
धुवारी
धुवारी नाही, धुलदा हे म्हणतात धूळ, धुके धुके धुके
धूळ हा धुके काय वा.
धुके धुके.
दीवाना पागल मेरा. बघा तर किती धुवा धुवा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि नक्की सांगा सर्वांचं चाय पाणी झालं का? आजचं तर राहिलं, आता सुटले मी तर म्हटलं एक व्हिडिओ बनवा. खूप धुवारी आहे. तर प्लीज मित्रांनो, सर्वजण व्हिडिओ पहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला आमच्या इकडलं वातावरण, कसं वाटलं आज. किती छान आहे. मिट्टू पण बघा किती ओरडत आहे. चू चू.